घाटातून नेले बसले ना, याच्यात जरा फरक वाटतं बरं मला पण त्या नजरमध्ये. त्यांचं कसं राजू काय आलाच नाही अजून, त्याचीच वाट बघत बसलो. म्हणलं आले की त्याला पकडता येतच. काय सांग बोलायचं होतं राव. हा बांबू हल्लाय फाल, बांबू संपले जमाय एलसी. हा चांगला ओके खाल्लं का ना सगळ्यांनी. हा शाळा केली मी, सगळं मिक्स केलं तरी मका कडबा. मग आता का लय मारा शिकले, खाल्लंय कडबा त्यांनी, थोडं ठेवलाय.
이미 시작된 걸. How do you think I'm sweet? I'm sweet, so sweet.
आता त्या संग बसायला लागन, मिटून घ्यायला. मिटावलं रात्री सगळं, तो सारखे भांडणं करतोय गडी. ते त्या त्या पकड चल.
날 바라보는 눈빛이.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक साडेआठ वाजलेले आहे. मी आता जस्ट एक अर्धा तास झालं उठलो. आता कॉफी गेली आहे, आता कॉफी घेऊ आणि then नऊ वाजता पूर्ण शाळेत सोडायला लागेल मला आता.
Love me or hate me, God knows in me. Eyes on me.
चला आता कसे चालले ते त्या त्या पकड चल.
날 바라보는 눈빛이.
एवढ्यात जाऊ, नऊ वाजले बाई. हिंदकी सर राजूला भेटायचंय मला. राजूने केलंय रात्री कांड, आता त्या संग बसायला लागन, मिटून घ्यायला. मिटावलं रात्री सगळं, तो सारखे भांडणं करतोय गडी. रात्री त्याने मला बार बारा वाजेपर्यंत दाखवला, एवढं डोकं खातंय ते. आतापर्यंत त्याची लय वेळा बारी आहे. मला वाटतं मीच त्याचं मिटवलं असं नाही बारा तेरा वेळा भांडणं. अजून तो करतोय दररोज. एवढा तो शान आहे. ते इकडे एक दुकान आहे त्याचं आणि आमच्या इथे एक आहे. तर काय दुकान न उघडलं बाईनी, आला नाही वाटतं अजून. लय विचित्र आहे आबा ते एक. अ गणेश उठ. अरे नऊ वाजायला आले राव. हिंदकी राजू काय आलाच नाही अजून, त्याचीच वाट बघत बसलो. म्हणलं आले की त्याला पकडता येतच. काय सांग बोलायचं होतं राव. परत जाऊन नंतर गोट्या जाऊन त्यांना वासरांना बाहेर तरी घेतो ना.
이란 말해줘. No, I ain't gonna let anyone keep me
एकाला बाहेर काढलाय, याला का नाही बाहेर बांधलाय मी. लय मारा शिकले, खाल्लंय कडबा त्यांनी, थोडं ठेवलाय. याला बाहेर काढतो आता.
down. No, no. You just gotta keep Up 'cause I ain't gonna slow down. No, no. Everyone just wanna
आंबवण थोडंच ठेवलंय. कडबा तर खाल्लाच नाही रे, हाय तसाच आहे. अरे विचित्र राहिलंय ते एक. याने खाल्लंय सगळं. थांब, बेल्ट कुठला ना.
get to get to know you. 이미 시작된 걸. Okay, do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got
Two thousand years later.
रात्री काय आलं त्याचं?
भांडणं करता ते बाहेर.
काय काय झालं रात्री सांग आता
मग ते दो दोघीमध्ये काय तरी झालं होतं साजीदार त्याच्यामध्ये.
मोठ्यानं बोल की.
साजीदार त्याच्यामध्ये असं बोलूनच चाललं होतं, बोलले ते.
किती बारी तुमची भांडणं करायची
तर जेवणमध्ये झालं, जेवण बनवत नव्हतं त्याच्यामध्ये.
ते नाही म्हणत मी, किती बारी भांडणं करायची. बारा तेरा वेळा झाली असतील तुमची भांडणं. मीच मिटावलेली बारा तेरा वेळा.
असा
तो मोठा दगड घेऊन चांगला तो बा त्या बायकोला मारायला लागला होता रे.
नाही, ते नाही मारणार
ए काय रे, काय म्हणते, दगड नाही मारलं होतं रात्री, मारून घेतला.
नाही नाही आता
दगडाने बरं उचला उचला दगडाने मारामारी चालू होती तिथं राव.
मारणार थोडी असं असं होतं थोडी.
मारणार पण टाकलं सभा तिथं दगड, काय करणार आहे?
मग याला जबाबदार कोण आहे? उद्या जर तुम्ही आमच्या इथं काय केलं, जबाबदारी कोणाची?
काय झाले आम्हा माझी जबाबदारी माझी
हा हे मागलं तर म्हणून तू बोलला. अरे काय बोला तो? व्हिडिओ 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 दाखव तुला सगळे माझ्याकडे व्हिडिओ आखे तुमचे, तुमचे आखे व्हिडिओ माझ्याकडे.
व एकदा झालं होते मग ते. हा, तर ते आहे ना, ते झालं.
तुमची रेकॉर्डिंग पण ठेवलेली मी करून मी.
जे बी भांडे केले होते ते एकदा ते आहे ना.
अरे पण काय आहे? काय करतोय तू हे? भांडण करायला आला काय इथं तू?
भांडे नाही हो, ते पण समजत नाही ना, ते पण काय पण उलटा पुलटा बोलतोय त्याच्यामुळे.
ही तुमची जबाबदारी, आमचं काय घेत नाही. ही उद्या काय जर झालं, उद्या तुम्ही काही केलं, ही सर्वस्व जबाबदारी तुझी, त्या पोराची, त्या बायकोची, त्या पो- पोराची.
नाही हा तर हम्म, मी मी जे आहे. हा
हे सगळं तुम्ही चार पाच जणांनीच ठरायचं. काय ऋषी, याचा आपला काही संबंध नाही.
हा ठीक आहे, नाही आहे.
ना चार दिवस आधी यांना सांगून गेलो होतो तरी परत भांडणं केली यांनी. मी स्वतः सांगून गेलतो.
अरे मी नाही होतो ना दादा, तुम्ही सांगून गेले.
अरे तू पण होता तिथं, तू पण होता.
नाही नाही, आता सा साजिका त्यांची म्हणून मी तो ते
हे चार दिवस आधी नाही यांना सांगून गेलतो की भांडणं करीत जाऊ नका, धंदा पाणी व्यवस्थित करा, ते बारीक पोरा का बघा. अरे कुठलंच ऐकत नाही कुणाचं.
हो तर मी, अरे यार, से- मी नाही होतो.
खोटं आणि खोटं, सरळ सरळ तोंड खोटं बोल. पण जागा भाड्याचा तो दिलेली आहे, तुमचं अग्रीमेंट संपलेलं आहे तसं बघितलं तर. कळलं का?
ठीक आहे, इथे नाही राहणार आहे रूम.
आपलं अग्रीमेंट पण संपलेलं आहे, एवढं काही हे नाही राहिलेलं. तुमचं डिपॉझिट सगळं मायनस करू शकतो. याला आहे ना आम्ही लय वेळा सांगितलेलं आहे की ना भांडणं करू भांडणं करू. आता त्याचं आहे ना देव रोड चौकी जाऊन एन सी करून घेऊ.
त्या बाईच्याच वाचलं ते रात्री लय पिटला असेल.
नाही ते ऋषी आंघोळ करतोय तर म्हणले याला उरक म्हणलं. तो आता उरकीन त्याला तो देवरोड चौकीत नेऊन एन सी करून घेतो त्या पोराची त्यांची.
हम्म.
तसं आपलं ॲग्रीमेंट संपलेलं आहे, त्यांचं ॲग्रीमेंट कॅन्सल आहे तसं त्यांचं डिपॉझिट मायनस करून झिरो झिरो करू आपण डायरेक्ट सगळं.
झिरो करून टाकू.
Two thousand years later.
तीन वाजलेले मी जस्ट आत्ता बराच वेळ ते थांबलो आम्ही. एक आमचे ऋषीचे मित्र आहे पोलीसवाले, त्यांना विचारलं आम्ही की ना ते एल सी दाखल करायची का? ते म्हणले काय गरज नाही, आपल्याकडे ॲग्रीमेंट आहे ना, तर काय प्रॉब्लेम नाही होणार. एल सी कधी दाखल करावं लागेल ती त्यांच्यात भांडणं झाल्यानंतर करावं लागती. ठीक आहे म्हणलं, एवढं काय अडचण नाही येणार मग तुम्हाला ॲग्रीमेंट असेल तर म्हणले ते. मग म्हणलं की नको जायला, राहू दे. तिथूनच पार्सल घेतलं जेवायला, लय भूक लागली होती. चिकन मसाला घेतलाय, नाही नाही अंडा करी आणि रोटी घेतली ऋषीची इथूनच. आणि आता घरी जाऊ मग जेवू. म्हणून वाईट गरम होतं राव, नाका आबाळ आलेलं आहे. आज शक्यता आहे पाऊस पडायची पण राव. आम्ही खाली गोट्यात जागा केलेली जशी, काय अडचण नाही येणार, फक्त शिफ्टिंग लवकर करावं लागणार आम्हाला. तीन जणांची जागा तर खाली आहे. बघू आता काय होतंय. आता सत्य तीनच वाजले आता. शिक बंटी आला असेल आता, जेवण येऊ परत मग गोट्यावर. ऋषी म्हणला ते जेवायचं का, म्हणा नको आपलं घर जाऊन निवांत जेवते ते बाबा, सवय ना अशी. आता जवळपास साधारण साडेतीन वाजले राव, आता फ्रेश झालोय, जेवण करू बाई, लय भूक लागली वाईट. चा चांगला लागेल दिसते रात्री झाला, वाईट भूक लागली बाबा. सकाळ दूर काहीच नव्हतं खाल्लं, सगळी ऑन होतं पकडलं होतं गावात जाऊन, तेवढाच वास त्याच्यावर जेवण होतं. आता आता बाई बरोबर साडेचार वाजलेलं आहे. जस्ट मी आत्ता बराच वेळ बसलो होतो मला लॅपटॉप बघत, कारण झोपता आलेली आहे पण झोपता येणार नाही. झोपलं ना मग सकाळ संध्याकाळी परत संध्याकाळी परत झोप लागत नाही. मग शेड्यूल लावायचे मला बरोबर, सकाळी लवकर उठायचं. ते गोट्यावर ते सागर काय माहिती, साडेचार वाजले तर रे. आज लय आवाळ आलेलो आहे, फक्त पाऊस नाही आला पाहिजे रे, नाही खाली शिफ्टिंग करावं लागेल आम्हाला सगळी. पाच वाजले रे, मग का नाही करायची कुठे? अय आज चांगला ओके खाल्लं का ना सगळ्यांनी? आज शाळा केली मी, सगळं मिक्स केलं तरी मका कडबा. मग आता कसा नाही खात तेच बघतो, उद्यापासून असंच करणार. इवन ह्याला पण केलं, ह्याला तर आंबण पण मिक्स केलं. लय गरम आहे आता, थोडंच ठेवलं फक्त. कसा दिला शॉर्ट मापून पण घे. त्यांनी दा कसा पसट केलेलं आहे. पोला हलवला बरं का यांनी, पोला हलवलाय. हा बांबू हल्लाय फाल, बांबू संपले जमाय. एल सी करायची गरजच नव्हती रे. ते त्यांच्यात ते त्यांच्यात भांडणं केली ना मग करायची म्हणला. विचारलं ना चौकीत.
ते नाही, ते असं काय झालं घोड्याचं?
काय काय केले,
किती वर गेला बघ की ते.
काय वर केले, कुठं?
दोरी दोरी बघ की त्याची या साईडची.
अं ते कोणी केलंय? ते मी नाही केलं काय.
अरे आता अडकवलं त्याने रे.
अडकलेलंच नाही रे. अडकवलं अडकलेलंच नाही.
नाही नाही, आता झालेलं आहे ते. हा भाई, काल कुट्टी केली माहिती का? घाबरलो होतो मी, हात जातो हात जातो का तुम्ही कोणाचं नाही. मग केली डेअरिंग हळूहळू मागं ठेवून. राजून लय टाइमपास खाल्ला, लय वेळ खाल्ला मग राजून. दोन तास ते थांबलो रे तावड्यात. काय करशील आता? बरोबर चालन. स्पेन शुभे कुठे आहे? हा कधी आला तू? होय, कॉलेजला आहे का तू आता? मग काय राडा करतोय कुठल्या कॉलेज? गाठात जाऊन नेले बसले ना, याच्यात जरा फरक वाटतं बरं मला पण त्या नजरमध्ये. त्याचा नजर अशी बोळी नाही का, पण थोडा घुसके आणि हे ओके एकदम, हिचं काय नाही. आज बरोबर त्याला मिक्स दिलं सगळं. मग मी खात नव्हता आंबोन गडी, सगळं मिक्स करून टाकलं. मग आता पण तेच द्यायचं आपल्याला, फॉर्म्युला करायचा. सर अजून पाहिजे का? अजून किती दिवस चालेल आपल्याला ती? अरे यार काय आलं, जाऊ नाही जाई ना अजून तीन दिवस ही मका. आज पण टाकाळे बघ ना, पण काल याच्यापेक्षा जास्त होतं रे. काल शंभर टक्के वाटत पाऊस पडणार, पण नाही पडला, बरं आलं. आज तरी एवढं नाही हाय आभाळ तसं, पण एवढं चान्सेस वाटत नाही पाऊस पडत म्हणून. ओके, काय करायचंय का?
By honeybee, you just let it.